विटा तालुका नगर वाचनालयाच्या 155व्या वर्धापन दिनानिमित्त 10वी व 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. आपल्या आयुष्यामध्ये आई वडिलांना, गुरुजनांना नेहमी आदरस्थानी ठेवा. आमदार सुहास बाबर यांनी विद्यार्थ्यांशी साधला संवाद. विद्यार्थ्यांनो, आपल्या आवडीच्या क्षेत्रात अव्वल व्हा, आमदार सुहास बाबर यांचे आवाहन. विद्यार्थ्यांनी पुढील शिक्षणात आपल्या आवडीचे क्षेत्र निवडावे व पुढील शैक्षणिक जीवनात यशस्वी व्हावे. विद्यार्थ्यांनी आपल्यातील कौशल्य विकसित करून आपल्या क्षेत्रात सर्वोच्च पदावरती पोहोचावे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपण मिळवलेले यश हे कौतुकास्पद आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये कमालीची गुणवत्ता असते. आपल्या आयुष्यामध्ये आई वडिलांना, गुरुजनांना नेहमी आदरस्थानी ठेवून आपल्या क्षेत्रांमध्ये आपण काम केल्यास नक्कीच यश मिळतं. मोठ्यांचा आदर करणे हे एक सुजाण नागरिक आपल्या माध्यमातून निर्माण होणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, असे प्रतिपादन आमदार सुहास बाबर यांनी केले. येथील विटा तालुका नगर वाचनालयाच्या 155व्या वर्धापन दिनानिमित्त इयत्ता 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा व बालवाचन स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, माजी समाज कल्याण सभापती किसनराव जानकर, माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तमराव जानकर यांच्यासह विद्यार्थी व पालक उपस्थित होते. बघूया विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आमदार सुहास बाबर नेमकं काय म्हणालेत.
गेली अनेक वर्ष आमचे सरपंच पेंढावडेजी वैभव आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. गेली अनेक वर्ष तुम्ही त्या वाचनालयाच्या माध्यमातून अनेक उपक्रम साजरे करत असता आणि खऱ्या अर्थानं आज मोबाईलच्या युगामध्ये ही मुलं वाचली पाहिजेत आणि वाचन संस्कृती टिकली पाहिजे या एका हेतून अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही वाचनालय चालवण्याचा प्रयत्न करता. आणि माझं ऑफिस शेजारीच आहे, त्यामुळे चालू असतं का नाही असतं मला माहिती आहे. माणसं येऊन वाचन या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने करत असतात आणि या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम तुम्ही त्या ठिकाणी आयोजित केला आहे. वाचण्याचा फायदा काय असतो याचे दोन उदाहरण तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. एक, मुळीक बापूंनी त्यांच्या मनोगतामध्ये या वाचनालयाचा आणि विट्याचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही त्यांच्याबरोबर किती वेळ बोललाय मला माहित नाही, पण मी बापूंच्या बरोबर तास तास बसलोय आणि मला असं वाटतंय की आश्चर्यकारकरित्या या तालुक्याची, या मतदारसंघाची आणि या जिल्ह्याची इत्यंभूत माहिती असणारा एकमेव माणूस.
म्हणजे शिकण्यासारखं काय तर सगळी डिटेल माहिती, राजकारणातली, समाजकारणातली, ह्या तालुक्याच्या जडणघडणीतली, विकासाच्या सगळ्या कल्पना, म्हणजे त्यांनी मला इतक्या जुन्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एक पुस्तक सुद्धा मध्ये बापू तुमच्या वाचनालयाच्या मार्फत काढलं होतं. मला असं वाटतं की बापूंची वाचनाची सवय त्यांना या इथपर्यंत आणण्यामध्ये ती यशस्वी करण्यामध्ये झाली. आणि दुसरं मला सांगायचं आहे की वीरानं भाषण केलं, ती वाचते कशावरून समजलं माहिती आहे का? तिनं 1-1.5 मिनिटच भाषण केलं फक्त, पण त्या 1.5 मिनिटाच्या भाषणामध्ये इतके जड शब्द वापरले तिने भाषणाचे, म्हणजे मी कधी भाषणामध्ये असले शब्द वापरलेले नाही, इतके चांगले शब्द तिने त्या ठिकाणी डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट बघितली, छोटी मुलं, म्हणजे मला दोन मुलं आहेत आणि त्या दोन मुलांचं सकाळी उठल्यापासून शाळा नसेल तर फक्त एकाच कामात लक्ष असतं. ही मुलं आता वाचताय बापू, त्या मुलांना तुम्ही त्या वाचनाच्या प्रवाहामध्ये आणताय, मला इतका आनंद झाला. आणि परत एक गोष्ट प्रकर्षाने मी बघत होतो, यशस्वी विद्यार्थ्यांच्या मध्ये जर मुलींची संख्या बघितली तर बघा, मुलांच्या पेक्षा मुलींची संख्या त्यांना या यशस्वीतामध्ये जास्त आहे. खाली बघा, नवीन मुलं वाचनामध्ये 4च पोर आहेत आमची, बाकी सगळ्या मुली आहेत. आणि बापू हा फरक गेल्या अनेक वर्षांनी हे ओळखून मी पहिल्यांदा कन्या महाविद्यालय चालू केलं होतं, कारण मला माहिती आहे कन्या महाविद्यालय चालू केल्यानंतर कुठल्याही मुलाला अभ्यास म्हणून सांगावं लागला नाही. 2005 पासून आतापर्यंत 100% निकाल असलेलं माझं एक कॉलेज आहे, का तर फक्त मुली आहेत, मुलींना फारसं गणित सांगावं लागत नाही. मुलांची अडचण असते, मुलांना आमच्या मग सर सुहास बाबरचं काय चाललंय, बापू कुठं आहे, नरेंद्र मोदीचं काय चाललंय, आज पवार साहेब काय करणार, ह्याच्यात फार इंटरेस्ट आहे आमच्या मुलांना. त्यामुळे दादा मला त्या गोष्टीचा निश्चितपणे फायदा झाला आहे. मी मनोगताच्या सुरुवातीला म्हणजे अनेक ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करत असताना मुलांच्या ज्या ज्या वेळेला बापू कार्यक्रम असतो त्यावेळी मी माझ्या आयुष्यामध्ये आलेला अनुभव मात्र तुम्हाला 100% सांगणार आहे. आता तुमचा सत्कार घेऊन जर आम्ही मनोगत व्यक्त करत असतो तर तुम्ही सगळे पळून गेला असता. त्यामुळे बापूंनी सांगितलं की आपलं आधी आपलं उरकू आणि मग यांचा सत्कार घेऊ, कारण ट्रॉफी मिळाली की आलोच. त्यामुळे तुमचा सत्काराचा कार्यक्रम नंतर घेतलाय. पण काही गोष्टींचं कारण तुम्हाला मला माहित आहे, तुम्ही जेव्हा तुमचा आम्ही पुरस्कार देऊ तर तुम्हाला जे मार्क्स पडले असतील ना ते धक्कादायक असतील, म्हणजे 90, 95, 98, 97 असेच मार्क्सवाले बऱ्यापैकी सगळे असणार, बरोबर ना? यशस्वीतेचं प्रमाण तसंच आहे. आता ते मार्क्स ऐकले की माझी अडचण अशी आहे, मी, संदीप दादा, गणेश आणि प्रशांत आम्ही चौघ क्लासमेट आहे. आम्हाला काय 60% मार्क कधी पडते, आणि त्यावेळेस 70, 72, 75 म्हणजे आता ही 95 म्हणजे आम्हाला कुठे असतं तर आमची मिरवणूक काढली असती घरात. त्यावेळेला एवढी मास पडत नव्हती. पण आता ही आम्हाला पचत नाही. 95, 98 म्हणजे 2-2 3-3 मास फक्त मुलांचे जात आहे. हे कशाचं प्रतीक आहे त्याचा शोध घेण्याचा बऱ्याचदा मी प्रयत्न केला होता. मी आणि बापू दोघांनीही पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये काम केलेले दोघे आम्ही. बापू ज्यावेळेला पंचायत समितीला सभापती होते त्यावेळेला ही पंचायत समिती राज्यामध्ये यशवंत पंचायत शाखा दुसरी आली होती. मी काम करत असताना बापू तुमच्या ईर्ष्येवर मी पहिले आल्याचा प्रयत्न केला आणि पहिले आले. पण आमच्या दोघांच्यात एक मात्र समानता होती की बापूंच्या काळामध्ये सुद्धा आणि माझ्या काळामध्ये सुद्धा आम्ही पंचायत समितीमध्ये, किसनभाऊ तुम्ही माझ्या बरोबर होता, सगळ्यात जास्त काम कशावरती केलं असेल तर जिल्हा परिषदेच्या शाळांवरती काम करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात जास्त काम बापू आपण त्याच्यावरती केलं होतं. त्याच्यामध्ये भौतिक सुविधा असेल, त्या मुलांना चांगलं शिक्षण देण्याची जबाबदारी असेल, शिक्षकांचं थोडंसं दर्जोन्नती करण्याचा प्रयत्न असेल, हे सगळं करत असताना बापू त्या 10 वर्षाच्या काळामध्ये मी माझं कॉलेज काढल्यानंतर, माझी शाळा काढल्यानंतर आणि ह्या 10-15 वर्षाच्या माझ्या व्यवसायात जे अनुभव आले ते अनुभव मात्र मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी डिमोरलाइज करावं, तुम्हाला कुठेतरी कमी लेखावं अशी माझी भूमिका अजिबात नाही. पण यशस्वीतेचं प्रमाण कसं ठरवायचं ह्याच्यावरती मात्र माझ्या आणि तुमच्या मार्क्समध्ये दुमत आहे, दुजाभाव आहे. मी तुम्हाला मुद्दाम काही गोष्टी सांगणार आहे. ते वकील झाले संदीप दादा, प्रशांत तुझं बीकॉम, गणेश BSc 12वी. मी ज्यावेळेला 10वी पासून 11वीला गेलो नाही त्यावेळेला संदीप त्यांनी निर्णय केला आणि सगळे कॉमर्सला गेले. त्यावेळेच्या काळामध्ये आर्ट्स आणि कॉमर्स हे हलकं दर्जाचं मानलं जायचं. मग इज्जत राहिली पाहिजे म्हणून मी सायन्सला गेलो. आणि सायन्सला गेल्यानंतर पहिल्या दिवशी मला कळलं आपल्याला मॅथ्स येत नाही. कसा तरी कसा तरी ते वर्ष मी काढलं आणि ते कसा तरी पाठ करूनच म्हणा मी पास झालो 11वीला. 12वीला आलेलं पहिलं काम काय केलं असेल, मॅथ्स सोडून दिलं. 12वीची परीक्षा झाली त्यावेळेला स्ट्राईक होता शिक्षकांचा आणि आम्हाला असं वाटायचं की काही परीक्षा वेळेत होत नाही, 2-2 महिने परीक्षा करून टाकणार. आम्ही रोज क्रिकेट खेळायचो आणि परीक्षा 15 दिवस आधी घेतली आमची. आम्ही सगळे पास झालो. पास झाल्यानंतर माझ्या बरोबरचे 50 ते 60% मित्र इंजिनिअरिंगला गेले सगळे आपले, बरोबर. आणि त्या दिवशी मला कळलं इंजिनिअरिंगला जर जायचं असेल तर मॅथ्स असावा. डॉक्टर व्हायची पात्रता अजिबात नव्हती. आता काय करायचं? ती सगळी बीकॉमला गेली. राहिलेले मग निर्णय घेतला बीएससी करायचं, मी बीएससी गेलो. बीएससी केल्यानंतर, बीएससी झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अजून इज्जत जाते आपली, एकच डिग्री ती पण बीएससी. मग राहिलेले दोघं तिघ जण होते, त्यात प्रकाश होता, राजीव बारकर होता. ते म्हणजे आपण एमबीए करूया, म्हणून आम्ही एमबीए केलं. या बीएससी एमबीएच्या शिक्षणाच्या माझ्या आयुष्यामध्ये मला कसलाही उपयोग झाला नाही. राजकारणामध्ये यायचं नाही असा निर्णय होता. काही अशा घटना घडल्या की मला राजकारणात यावं लागलं आणि राजकारणात आल्यानंतर मला असं कळलं की आपण लॉ करायला पाहिजे होतं. ते लॉ मी आत्ता कंप्लीट केलं एक वर्षापूर्वी. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की त्यावेळेला आम्हाला एवढं सिन्सिअरली सांगणार कोण नव्हतं. घरातल्यांचं शिक्षणाचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता. संदीपचं बरोबर होतं, बापूंचं बरोबर, याला लॉ करायचा, आम्हाला सांगायला सुद्धा अडचण होती. पण हे सगळं करत असताना ज्या वेळेला माझं सगळं शिक्षण पूर्ण झालं, मी मुद्दाम मुलांना सांगणार आहे की माझा स्वतःचा व्यवसाय, म्हणजे मला इतकी प्रचंड मोठी राजकीय पार्श्वभूमी असताना सुद्धा माझा स्वतःचा व्यवसाय व्हायसाठी मला माझ्या वयातील 35 वर्ष उजाडावं लागलं. म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर सुद्धा मी घरात पैसे मागत होतो. हे कशाचं द्योतक आहे? तुम्हाला मुद्दाम सांगतो, 35व्या वर्षी ज्यावेळेला मी माझा व्यवसाय करायचा निर्णय घेतला होता त्यावेळेला माझ्याबरोबर भांडवल नसल्यामुळे माझ्याबरोबर एक पार्टनर घेतला होता आणि ते पार्टनरच मला प्रस्ताव म्हणाले की आपण दोघे मिळून व्यवसाय करूया.